आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, Active Marathi News YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवडणूक चिन्ह घड्याळ जाहीर झाल्याने उरण तालुक्यात अजितदादा पवार गटाच्या कार्यालयाजवळ फटाके फोडून आनंद साजरा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवडणूक आयोगाने घड्याळ हे चिन्ह जाहीर करण्यात आले असल्याने रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी उरण राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयासमोर फटाके फोडून आनंद साजरा केला. या प्रसंगी अजितदादा पवार गटाचे तालुका अध्यक्ष परीक्षित ठाकूर, रायगड जिल्हा सरचिटणीस किशोर ठाकूर, तांत्रिक कामगार संघटना अध्यक्ष रत्नाकर म्हात्रे, उरण विधानसभा अध्यक्ष वैजनाथ ठाकूर, युवक तालुका अध्यक्ष समत भोंगले, उरण शहर अध्यक्ष तुषार ठाकूर, युवक शहर अध्यक्ष सनी म्हात्रे, युवक तालुका उपाध्यक्ष संदेश म्हात्रे, युवक तालुका सरचिटणीस अमर घरत, महिला शहर अध्यक्षा सायना मुकरी शेख, महिला तालुका उपाध्यक्षा सपना जयपाल, तालुका सरचिटणीस रतन म्हात्रे कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी किशोर ठाकूर, परीक्षित ठाकूर व रत्नाकर म्हात्रे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, active Marathi news channel, Raigad विभाग संपादक रमेश थळी, उरण, रायगड.
एकच वादा, एकच वाडा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा, या सगळ्या गोष्टी आम्ही लोकांनी जो निर्णय घेतलेला होता, मग प्रफुल्लभाई पटेल असतील, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, बाबा आत्राम, संजय बनसोडे, आदिती तटकरे, अनिल भाईदास पाटील, आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आमच्याबरोबर असणाऱ्या 50 आमदारांनी जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे. मी विनम्रपणे तो निकाल स्वीकारतो, मान्य करतो. त्यामध्ये आम्ही निवडणूक आयोगाच्या देखील आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद त्या ठिकाणी देतो.
काल निवडणूक आयोगानं जो एक चांगल्या प्रकारे निर्णय दिलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे अजितदादा गटाला मिळालेलं आहे. हा अजितदादांचा आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे. खरं तर अजितदादांनी घेतलेला निर्णय पक्षाच्या बाहेर जाण्याचा किंवा अजितदादाचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा माझा आहे, आमच्या गटाचा आहे, ह्या निर्णयावर आज शिक्कामोर्तब झालं. त्याच्यामुळं आम्ही सगळे उरण राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, विधानसभा मतदारसंघातील सगळे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी आज जल्लोषाचं वातावरण आमच्यात निर्माण आहे. आणि मी उरण तालुक्याचा एक पक्ष प्रमुख म्हणून सर्वांना पदाधिकाऱ्यांना आणि माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी यापुढे आपण जोमाने कार्य करूया अशी मी सर्वांना विनंती करतो.
अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो, तटकरे साहब आगे बढ़ो, आदित्य ताई आगे बढ़ो, अरे घड्याळ कोणाचा?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादांचा.
या हो, या हो.
निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे त्याचा आम्ही उरण तालुक्याच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि आदरणीय दादा व तटकरे साहेब यांच्यासोबत आम्ही एकजुटीने सर्व काम करणार आहोत. राष्ट्रवादी
उरण तालुक्यात संपूर्ण आनंदाचे वातावरण असून सर्व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण झालेलं आहे आणि पुऱ्या रायगडमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. अजितदादांचे त्याबद्दल आम्ही अभिनंदन करतो व पुढील वाटचालीसाठी
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.